Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
विकसित भारताचा संकल्प ए आय तंत्रज्ञानाच्या जोरावर, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून शेतरस्त्यासह शेतकरी शेतमजुरांचा प्रश्न सोडवत विकसित महाराष्ट्राच्या विकासाला हातभार लावला आहे. बसवराज पाटील यांनी संपूर्ण जीवन जनतेसाठी समर्पित केले आहे. त्यामुळे रात्री अकरा वाजले तरी सभेत टाचणी पडली तरी आवाज येईल इतकी अशी सुंदर सभा आहे. मनुष्य किती जगला यापेक्षा कसा जगला हे महत्त्वाचे आहे. अवकाळी पाऊस, दुष्काळ अशा अनेक संकटांचा सामना केला. संकटांचा थोडा काळ असतो. आपल्या प्रामाणिकपणामुळे यातून सही सलामत बाहेर पडला. दोनशे सदोतीस आमदार घेऊन महायुतीचे सरकार आले. हा बसवराज पाटील यांचा पायगुण आहे. राज्यातील सर्व शेतरस्ते बारा फुटांचे होणार आहेत. येत्या पाच वर्षात राज्यातील संपूर्ण शेतरस्ते डांबरीकरण करण्याची हमी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना व शरण पाटील फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने कारखाना परिसरात गुरुवार दिनांक सात ऑगस्ट रोजी ऊस शेतीसाठी ए आय तंत्रज्ञानाची कार्यशाळा व शेतकरी मेळाव्यात मार्गदर्शन करताना महसूल मंत्री बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री बसवराज पाटील, माजी मंत्री आमदार राणा जगजितसिंह पाटील, संजय कोडगे, जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक सुरेश बिराजदार, युवा नेते शरण पाटील, सुनील चव्हाण, किरण पाटील, मिलिंद पाटील, नितीन काळे, व्यंकटराव गुंड, कारखान्याचे कार्यकारी संचालक सुरेश गवसाने, बसवराज कस्तुरे, बलभीम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना मंत्री बावनकुळे म्हणाले की विकसित भारताचा संकल्प ए आय तंत्रज्ञानाच्या जोरावर केला आहे. इथेनॉल व ऊस गाळपासाठी वेगवेगळे तंत्रज्ञान वापरायचे आहे. पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा करून दिवसा बारा तास वीज पुरवठ्यासह घरगुती विजेचे दर कमी करण्याचा निर्णय सरकारने घेतलाय. आता भावकीमध्ये शेती विकायची असेल तर पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर तर वाटणीपत्र दोनशे रुपयांच्या स्टॅम्पवर होणार आहे. शेतकरी, शेतमजूर, उद्योजक यांच्यासाठी मागेल ती मदतीसाठी सरकार कटिबद्ध असल्याचे अभिवचन बावनकुळे यांनी दिले. यावेळी बोलताना बसवराज पाटील म्हणाले की शरण पाटील फाउंडेशनच्या वतीने सर्वच शेतकऱ्यांना फाउंडेशनच्या वतीने लोक वाटा देऊन काम सुरू केले आहे. ही लोकचळवळ झाली आहे. मराठवाड्याला हक्काचे पाणी मिळवून देऊन मराठवाड्याला दुष्काळमुक्त करावे. बंद कारखाने सुरू करून नवीन उद्योग मराठवाड्यात आणून युवकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा व जिल्हा बँकेला मदत करून गतवैभव मिळवून देण्याची मागणी यावेळी श्री पाटील यांनी केली. यावेळी शरण फाउंडेशनचे अध्यक्ष शरण पाटील यांनी प्रास्ताविकात शेतकऱ्यांसाठी विठ्ठलसाईच्या माध्यमातून अविरत काम सुरू आहे. उमरगा व लोहारा तालुक्यातील शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून शेतरस्त्याची कामे मोठ्या प्रमाणावर सुरू असून शेतरस्त्यासाठी शासनाचा निधी वाढवण्याची मागणी यावेळी केली.
या मेळाव्यात शेतकरी बांधव हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. शेतकऱ्यांसाठी ए आय प्रचंड प्रमाणात माहिती उलगडू शकते, जी त्यांना त्यांच्या पिकांसाठी अधिक हुशार निवडी करण्यास मदत करू शकते आणि ते ज्या शेतात वाढतात त्यांचे संरक्षण करते. यावेळी पाऊस व रात्री उशीर झाला असतानाही परिसरातील शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विश्व चोवीस न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुरव, उमरगा.
करण्यासाठी प्रोत्साहन त्यांना द्यावं अशी मी आदरणीय बावनकुळे साहेबांना विनंती करतो.
काँग्रेस पक्षाचे उमरगा तालुक्याचे पहिले अध्यक्ष, राज्याचे भूविकास बँकेचे पहिले चेअरमन आदरणीय बलभीमराव पाटील साहेब हे भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करत आहे. वय वर्ष ब्याण्णव ते तरुण आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. chandrashekharji Bawankule साहेबांच्या या उपस्थितीमध्ये आपण जोरदार टाळ्या वाजवून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं स्वागत करणार.
सर्व उपस्थित शेतकऱ्यांना विनंती आहे, आभार प्रदर्शनानंतर वंदे मातरम गीत होईल आणि त्यानंतर.
दिलीप भालेराव साहेबांना विनंती करतो, आपण या कार्यक्रमाचा आभार मानावं आणि वंदे मातरम कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
आजच्या या विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना व शरद पाटील फाउंडेशनच्या वतीनं भव्य शेतकरी मेळाव्याला उपस्थित राहून आपल्याला मार्गदर्शन केलेले या कार्यक्रमाचे उद्घाटक आपल्या सर्वांचे लाडके नेते, या राज्याचे महसूल मंत्री.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम. हर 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 हर. आज श्री विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना मुरुम व शरण पाटील फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने ए आय तंत्रज्ञान प्रशिक्षण शिबिर व शेतकरी मेळाव्याकरता या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे, तेव्हा मागे उभा राहतो, समाजाचा शेवटचा माणूस तेव्हाच उभा राहतो जेव्हा एखादा व्यक्ती समाजाकरता समर्पित असतो. आणि म्हणूनच या ठिकाणी बसवराजी आज हे प्रदर्शन मी जे बघितलं आहे की रात्री अकरा वाजता चाचणी पडली तरी आवाज येतो, इतकं सायलेंट, आणि एकही व्यक्ती अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी उठत नाही आहे. हे खरं जर कमवलं असेल बसवराजी, ही तुमची प्रॉपर्टी आहे, हीच तुमचं त्या ठिकाणी हे तुमची खरी प्रॉपर्टी बसवराजी आहे. हा कारखाना तुमची प्रॉपर्टी नाही आहे, हे प्रेम तुमची प्रॉपर्टी आहे. आणि खऱ्या अर्थाने एक लोकनेता कसा असावा, सर्वसामान्याचा नेता कसा असावा, शेतकऱ्याचा नेता कसा असावा, शेतमजुराचा नेता कसा असावा, जनतेला न्याय देणारा नेता कसा असावा, तर बसवरावजी पाटील आपल्यासारखा असावा. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी सुद्धा आपल्या प्रेमात पडलो.
त्यामुळे मला संजय कोडगे सांगत होते, किरण पाटील सांगत होते, भाऊ दहा हजारच्या वर लोक आहेत, कसं होईल काय होईल. मी म्हटलं काळजी करू नका, बसवराजजी पाटील जोपर्यंत लोकांना घरी जा म्हणत नाही तोपर्यंत कोणी घरी जाणार नाही आहे. त्यामुळं आपण किती वाजले तरी कार्यक्रमाला जाऊ, मला आज तुमच्यावर अभिमान आहे, तुमच्या सर्वांवर अभिमान आहे. माझी एकच विनंती आहे, आयुष्याच्या शेवटपर्यंत, शेवटी प्रत्येकांना जन्म मृत्यू आहे, पण मनुष्य किती जगला यापेक्षा तो कसा जगला याला अर्थ आहे. आणि बसवराजचं जीवन हे खऱ्या अर्थाने असं जीवन आहे की त्यांनी आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये क्रांती आणण्याचा प्रयत्न केला. खरं तर विठ्ठलराव सहकारी साखर कारखाना आणि शरद पाटील फाउंडेशनचे मी आभार मानतो. सर्व त्यांचे डायरेक्टर, संचालक, व्यासपीठावरचे सर्व पदाधिकारी, अठ्ठ्याण्णव वर्षाचे आमचे काका या ठिकाणी आहेत. कारण तुम्ही काय स्वीकारलं तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून ए आय तंत्रज्ञान प्रशिक्षण शिबिर ही जे दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचं महत्वाचं जे पाऊल आहे ते आज या ठिकाणी स्वीकारलं गेलं आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला अभिनंदन करायला आलो आहे. खरं तर मला माहिती आहे की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा तो काळ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.